एक व्यक्ती ना खूप जास्त देवपूजा करते, खूप धार्मिक असते, की सकाळी उठल्यापासून की अरे बापरे, देव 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 करत असतात. बट त्याच व्यक्तीच्या आयुष्यात खूप जास्त दुःख असतात. असं का?
आता ही जी त्यांचं आयुष्यातली असलेली त्यांची आता एक्झिस्टिंग जी दुःख आहेत, त्याचं कारण पहिली गोष्ट शोधलं पाहिजे. काय तो त्यांचा माइंडसेट आहे, काय त्यांचं ॲस्ट्रॉलॉजिकल प्लॅनेट आहे, का त्यांचं कमी असणारं नॉलेज आहे. काही लोकांना कशावर काम करायचं नसतं, they are happy with देवदेव. ओके, परमेश्वर असं म्हणत नाही. परमेश्वर म्हणतो मी मदत त्यालाच करतो जो स्वतःची मदत करतो. इतकं सोपं आहे ते, की जर मी माझी मदत करायची असेल, मग ती फिजिकली असेल, मेंटली असेल, फायनान्शियली असेल, मी माझी मदत करायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे? मी त्याच्यावर काम केलं पाहिजे. जर मला फायनान्शियल इश्यूज असतील तर मी बाहेर जाऊन काम केलं पाहिजे. जर मला इमोशनल ट्रॉमाज असतील तर मी स्वतःशी संवाद साधून ते इमोशनल ट्रॉमा कसं त्याच्यावर काम करता येईल ते बघितलं पाहिजे. जर मला रिलेशनशिप इश्यूज असतील तर टुगेदरनेस कसा वाढवता येईल, कसं माझ्या रिलेशनशिपवर काम करू हे विचार केला पाहिजे. जर मी कामच नाही केलं आणि मी फक्त जर चॅन्टिंग करत बसले, नाही काम होणार.
आपण म्हणतो की मंत्रजप केल्यानंतर खूप जास्त इफेक्ट पडतो. काम करा पहिले आणि मग त्या मंत्रजपवर
आपल्या आयुष्याला पण एक चौकट आहे. मग या चौकटीमध्ये काय काय येतं? एकीकडे कर्म म्हणजे तुम्ही आज करत असलेलं काम, एकीकडे धर्म म्हणजे जे तुम्हाला ग्रॅटिट्यूड करायचे, समाजासाठी करायचे ते काम, तिसरीकडे एस्ट्रॉलॉजी आणि चौथीकडे वास्तू आहे. मी फक्त एक ॲस्पेक्ट केला, मी फक्त एस्ट्रॉलॉजी फॉलो केली आणि धर्म करत बसले तर माझं कर्म आणि माझा वास्तू गडबड होतीये, व्हायब्रेशन्स मॅच नाही होणार आहेत आणि माझं कर्म काम नाही करणार आहे. मी फक्त कर्म करत बसले, अशी पण लोक मला भेटतात की मॅडम, मी एस्ट्रॉलॉजीवर बिलीव्ह करत नाहीत, हे सगळं काही असं काही नसतं.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.